नमस्कार, मी दिलीप डुमरे, BVG agrotech कंपनीकडनं आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आणि आज आपण इथं जे आलो होतो की इथं विनोद कवडेंच्या कांद्याच्या प्लॉटवर आणि बघितलं तर इथं त्यांच्या जर्सी गाय वगैरे पण इथं त्यांनी पाळलेल्या आहेत. आपण पाहू शकतो की खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं व्यवस्थापन या ठिकाणी लक्षात येतं आणि दूधही त्यांचं गाईंचं जे आहे ते इन अँड ॲव्हरेज किती, 18 लिटर ना?
18 लिटर.
18 लिटर पर गाय पडते.
पर गाई पडते.
आणि एकूण गाया किती? 13 गाय आहेत.
13 गाय आहेत, कालवडी 13 आहेत, त्यातल्या 8 मोठे आहेत.
8 मोठे आहेत. तुम्हाला आता आमच्याकडे जे आहे ना बीव्हीजीकडे आता तुम्हाला सगळं ॲग्रिकल्चरचे जे काही मटेरियल आहे तुम्हाला प्रॉमपासून सगळ्या गोष्टी माहिती आहेत.
हो.
म्हणजे प्रॉम माहिती आहे, कार्बन GR वगैरे, ॲग्रोमॅजिक असेल, सिनर्जी असेल, न्यूट्री असेल, हे सगळ्या उत्पादन तुम्हाला माहिती आहे. गायांसाठी विशेष करून आपल्याकडे आहे ना दूध वाढीसाठी किंवा ओव्हरऑल त्या गाईचं पूर्ण मेंटेनन्स किंवा शारीरिक जे म्हणतो आपण पालनपोषण व्यवस्थित पद्धतीने, तर ते आपल्याकडे वरदान नावाने आपला प्रोडक्ट आहे की जो आपल्याला दिवसातनं फक्त एकदा 50 ग्रॅम संध्याकाळी द्यायचा. त्याचे बेनिफिट असे राहतील की पचनसंस्था चांगली राहील.
पचनसंस्था.
जनावरांची जर पचनसंस्था चांगली राहिली तर त्याचं दूध देण्याचं प्रमाण वाढतं आहे. आत्ता जे आपल्याला प्रॉब्लेम येतात किंवा फॅट न बसणं किंवा SNF न बसणं, तर तो विषय पण त्याच्यातनं एकदम क्लिअर होतो. फॅट वगैरे व्यवस्थित चांगल्या पद्धतीने वाढतात, SNF चांगल्या पद्धतीने मेंटेन होतो आणि त्याच्यानुसार आपल्याला जे बाजारभाव ठरले जातात ते पण आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळतात. दुधामध्ये साधारण एक 2 ते 3 लिटरने वाढ होते. जर्सी प्राण्याच्या दुधामध्ये साधारण एक 2 ते 3 लिटर वाढ होते असं आमचं ओव्हरऑल निरीक्षण खूप आहे.
हां.
तर त्याच्यातनं आमच्या लक्षात आलं की दुधामध्ये वाढ होणं, फॅटमध्ये SNFमध्ये फरक पडणं, ते वाढणं आणि सगळ्यात महत्त्वाचं वातावरण बदलामुळे जनावर जे पातळ शेण टाकते तर तो पचन टेम्परेचर वाढल्यावर त्या सगळ्या गोष्टी होतात.
टेम्परेचर वाढल्यावर समजा उष्णता वाढली तर हे होतं.
इन जनरल जेव्हा आपण वरदान वगैरे जर दिलं ना तर पचनक्रिया चांगली होते आणि घट्ट शेणाचा पोह पडतो. जसं आपण देशी गाईचं पडतो बघतो, नाहीतर मी आम्ही बघतोय आपण की पातळ शेण टाकलं जातं, पचन बिघडलं की ते होणारच आहे.
हो.
तर वातावरण बदलाच्या काळात तरी तसं पद्धतीने जर वापरलं गेलं तर इन अँड ॲव्हरेज आपल्याला जर समजा आपण 10 रुपये खर्च केला तर आपल्याला 50 रुपयाचा बेनिफिट त्याच्यातनं मिळू शकतो, असा विषय त्याच्यातनं आहे. दुसरं आपलं एक उत्पादन असेल की रज्जो नावाने, त्याचा फायदा काय आहे तर वेगवेगळ्या आता आपल्या गोठ्यामध्ये समजा आता तुमच्याकडे 13 आहे, सुदैवाने तुम्ही व्यवस्थित मेंटेन करताय म्हणून हा सगळा विषय चांगला आहे.
चांगला आहे.
बऱ्याचशा ठिकाणी असं पाहतोय की ज्यांच्याकडे बाबा 5-10 जनावर आहेत, 10 जनावर आहेत, त्याच्यापैकी 5 गाय आता लागलेल्या आहेत, म्हणजे गाभ धरलेले आहेत, 2 गाय आहेत ते त्यांना 6 महिने झाले उलटून, म्हणजे त्या माझावरच येत नाही.
हां, माझावर येत नाही.
जनरल तुमच्या या धंद्यात कसं आहे की गाय खाली झाली की 3 महिन्यात लागली पाहिजे,
हो, 12 महिन्यात परत तिने हे दिलं पाहिजे, परत व्यायली पाहिजे 12 महिन्यात.
म्हणजे खाली झाली की परत ती बरोबर आहे, मग ती सायकल म्हणजे खाली झाल्यानंतर परत ती 3 महिन्याच्या आत लागली पाहिजे.
सायकल 3 महिन्यात लागली पाहिजे.
त्याच्यानंतरचा प्रत्येक पुढचा जो महिना येईल, म्हणजे चौथा, पाचवा, सहावा असं जर लांबत गेला तर साधारण आपण जर तो लॉस आहे
हो. तो तेवढा तेवढं दूध उत्पादन कमी होणार आहे, ते पुढं पुढं लॉसमध्ये जाणार आहे.
हा तो पर डे खर्च काढला ना तर माणसाचा आपला खर्च म्हणजे आपला लेबर चार्ज सोडून त्या जनावरावरती साधारण 200 रुपये खर्च होतो पर डे, आणि मग ते महिन्याचे झाले 6,000 रुपये.
Per day.
आणि जर वर्षभर जर गाय लागली तर 72,000, म्हणजे आपण सगळा धंदा परत लॉसमध्ये, हा सगळा विषय होऊ शकतो.
हो.
म्हणून रज्जोसारखा जो प्रॉडक्ट आहे तर त्याचा डोस आता आपण ठरवला की तो 40 ग्रॅम द्यायचा.
हं, हं,
त्याच्या आधी काय करायचं, पण तुम्ही हे देऊ शकता लिव्हर टॉनिक जर दिलं साधारण 1 लिटर, कारण लिव्हरवर स्ट्रेस आहे आत्ता, तर लिव्हर फ्री, त्याला आता लिव्हर फ्री करण्यासाठी लिव्हर टॉनिक द्यायचं 100 मिली दररोज एक 10 दिवस जरी दिलं त्याचे परिणाम काय दिसतील तर त्याचा पचन संस्थेमध्ये किंवा इन जनरल त्याची बाकी सिस्टीम आहे ती जागेवर यायला मदत होईल.
हं. हो. हं. हो. हो, बाकी सिस्टीम मदत होते.
आणि दुसरा फायदा असा राहील की त्याला नंतर जर तुम्ही रज्जो चालू केलं तर त्याचे आपल्याला गॅरंटेड रिझल्ट दिसतात. म्हणजे ज्या गाया वारंवार उलटणे, माझावर न येणे, मुकामाज दाखवणे किंवा वेळेवर न लागणे जो विषय होतो तो पूर्ण आपल्याला साधारण एक 3 पाकिटामध्ये हा विषय कव्हर होतो.
हं. वेळेवर न लागणे.
200 ग्रॅमचं पाकिट येतं आणि 1001 रुपये त्याचा खर्च आहे.
हो. पर डे 40 म्हणजे 5 दिवसाला एक पॅकेट.
हां, साधारण एक 15 दिवस खाऊ घालायचं आणि जर मधल्या काळात काय माझ्यावर आलं तर त्याला मात्र आपण तो पहिला माज मोडायचा, दुसऱ्या माझ्यावर लावून टाकायचं.
हं. दुसऱ्या माझावर लावायचं.
तर गॅरंटेड त्याचे सॉल्व झाले. मग त्याचा 15 दिवस द्यायचे.
म्हणजे कंटिन्यू 15 दिवस द्यायचे.
त्याच्यामध्ये 100 जनावरं पकडली तर कमीत कमी एक 60-70% जनावरं, 60 ते 70% जनावरं जे आहेत ती परत कामामध्ये येतात.
हं, हं, हं.
म्हणजे हा जो लॉस आहे आपल्याला जर तो जर आपण भरून काढला तर तो एक विषय आहे. किंवा आता जनावर व्याल्यानंतर आपल्याला एक जार किंवा वार पडत नाही, अडकल्यासारखं होतं.
पडत नाही. हो.
अशा कंडिशनला आमचा धारा नावाचा प्रॉडक्ट 150 ग्रॅमचं पाकेट आहे फक्त, 2 टप्प्यात द्यायचं.
हं.
त्याच्यामध्ये म्हणजे जार पडण्यासाठी एक तो मदत होईल.
हां.
गर्भाशयामध्ये जर जार अडकला, तो जर व्यवस्थित नाही निघाला तर त्यावेळेला आपण डॉक्टरांना बोलवतो, पण उशीर झालेला असतो. अशा कंडिशनमध्ये मग पोटामध्ये ते तुमचं इन्फेक्शन राहतं.
पावडर बेसमध्ये का लिक्विड फॉर्ममध्ये?
पावडर, हो पावडरमध्येच आहे.
पावडरमध्ये.
आणि ते त्याला काय करायचं, खाली झाली की इमिजिएट अर्ध्या तासामध्ये एक 75 ग्रॅम द्यायचं.
द्यायची कंडिशन?
उरलेलं जे <clears throat> एक 2 तासांनी परत त्याला 75 ग्रॅम उरलेलं जे आपण खुराक जो आहे ना, आपण जो खुराक टाकतोय गाईला त्याच्यामध्ये द्यायचं ते.
आपण कसं द्यायचं ते का पाण्यात द्यायचं आहे का? हां. हं, हं.
आज 75 ग्रॅम झालं, उद्या सकाळी परत एकदा 75 ग्रॅम द्या. म्हणजे जनावरांमध्ये ते आतमध्ये राहिलेले जे काय थोडंफार वार जार जो असतो तो पूर्ण गर्भाशय साफ होतं, जेणेकरून पुढं माझाच्या तक्रारी पण येणार नाहीत, इन्फेक्शन होणार नाही जनावराला.
हां. हं.
अजून एक फायदा असा आहे की आता जनरली याच्यामध्ये असा अनुभव येत नाही की पाणावण्याच्या तक्रारी याच्यात 99% नाही आहे.
नाही आहे.
पण जर अशा कंडिशनला आपण गाय असू, जर्सी देशी असू, या असू किंवा आणखीन तुमचं म्हशी असू, यांना ऑक्सिटोसिन वगैरे इंजेक्शन दिले जातं, ते दुधात उतरतं आणि त्याचे दुष्परिणाम असे आहेत की ते लहान बाळांना जाते, आपल्याच भाऊबंधांना मुंबई पुण्यात असणाऱ्या किंवा आणखी शहरात असणाऱ्या, त्याचे साईड इफेक्ट असे आहेत की लहान पोरांपासून त्यांना डायबिटीस निघायला लागलेले.
हं. हो. हो. हं.
हे जे घातक परिणाम ऑक्सिटोसिनचे जे होतात त्याला टाळता येईल, त्याला धारासारखं आहे, ते धारा आपण त्यावेळेला पण देऊ शकतो. म्हणजे एखादी गाय आपण म्हणतो की खाली झाली, पण माझी दूध देत होती 20-25 लिटर होतं, ते भस्कन काय आहे ते 10 लिटर होते, 8 ते 10 लिटर होतं.
हं. हं.
त्याच काळामध्ये का होतं असं, तर त्याची ते जनावर व्हॅल्यूल आहे, त्याची मानसिक स्थिती चांगली नाही, ती मानसिक स्थिती व्यवस्थित नसल्यामुळं ती दुधाला स्ट्रेसमध्ये असते. ती धारानी काय होईल की धारानी तुम्हाला पूर्णपणे जनावर त्या स्ट्रेसमध्ये पण बाहेर पडेल आणि दूध जे आपलं जे कमी दिलं जातं आहे तर ते परत तुमचं रेग्युलर कंडिशनमध्ये येऊ शकतं.
फ्रेशमध्ये
जो फटका बसतोय डायरेक्ट तर तो न बसता ते पण त्याचे परिणाम आपल्याला जाणवतो.
द्यायचं प्रमाण एक पॅकेट दोनदा 75 ग्रॅम.
हां, एक पॅकेट ते तुम्हाला काय करायचं आहे, एक पॅकेट दोनदा आहे, म्हणजे आज एक दिलं, उद्या सकाळी एक दिलं, असं लागोपाठ 2 दिवस जर दिलं तर तुम्हाला एकंदरीत 4 पॅकेटं लागतील. त्याचा खर्च किती आहे साधारण नाही म्हणलं तरी 500-600 रुपये खर्च येतो. तेवढ्या खर्चामध्ये पण गाईचं दूध उत्पादन पण राहतं चांगलं, जारवार पडण्याच्या समस्या पण निघून जातात आणि बाकी गर्भाशय साफ झाल्यामुळं लागण्याच्या तक्रारी दूर होऊन जातात. अशा सगळ्या गोष्टी आहेत. त्या वापरा, तुम्ही वरदान वापरले पण बाकीचे प्रोडक्ट हां जर तुम्हाला काय वाटलं तर सांगा, त्या पद्धतीने उपलब्ध होतात ते.
ठीक आहे आता. हो, ही पण प्रोडक्ट आता आपल्याला जर हीच जर याची प्रोडक्ट भेटत असतील, हर्बलमध्ये भेटत असतील तर पेटंट असतील, हर्बल असतील आणि ती जर आपल्याला चांगल्या प्रकारे साथ देत असतील तर आपल्याला वापरायला काहीच हरकत नाही.
सगळं हर्बलमध्ये पेटेंटेड आहेत. हां, वरदान आणि रज्जोला तुमचं म्हणजे त्याला 9 पेटंट आहेत, 5 इंडियन पेटंट आहेत आणि 4 आपले परदेशी अमेरिकन पेटंट 4 आहेत. आमचे 9 पेटंटेड आहे हर्बलमधले, ऑर्गॅनिकमधले सगळं. जनावरांना धोका नाही, आपल्याला काही चिंता नाही, काय नाही, काय नाही.
वरदानचं पॅकिंग कितीचं आहे?
ते साधारण आता 1 किलोमध्ये येत आहे सध्या, 1 किलो 5 किलोमध्ये, हां 5 किलोमध्ये मिळेल, रिक्वायरमेंटनुसार मिळतं ते.
सध्या 1 किलोमध्ये येतं.
आता 1 किलोमध्ये
आता एवढी जनावरं असल्यावर आम्हाला ते सुद्धा डेली तुमच्या म्हणण्यानुसार 50 ग्रॅम 40 ग्रॅम काय आहे त्या हिशोबातच आम्हाला वापरलं पाहिजे.
कॉस्टिंगमध्ये. हां हां हां, दूध देणारे जनावर
आता आम्ही घेताना शक्यतो 25 किलोचंच पॅकिंग घेतो, मोठं पॅकिंग घेतो, म्हणजे आम्हाला ते महिना 2 महिने काय असेल ते जाते.
हां मोठं घेता, बरोबर आहे. चालेल चालेल, काय हरकत नाही.
बीव्हीजीच्या संगतीन आलं आलं या वरदान, कसदार दुधासाठी माय पशूंची होऊन.
गर्भकोसतो वाढतो रज्जू सत्वास प्राशून, कोणताही असो भेत होई भरण पोषण.
हर्बल पशुखाद्यपूरक.
बीव्हीजी वरदान, बीव्हीजी रज्जो.